सर्वांचे सहर्ष स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिली शाळापूर्व तयारी कार्यक्रमांतर्गत विद्याप्रवेश हा कार्यक्रम आपल्याला शाळेत राबवायचा आहे. त्याबाबतची शिक्षक मार्गदर्शिका W W W dot M A A dot A C dot in या साईटवर तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी कार्यपुस्तिका आणि शिक्षकासाठी मार्गदर्शिका पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. आणि या अंतर्गत तुम्हाला विद्याप्रवेश अंतर्गत नेमक्या कशा पद्धतीने आपल्याला हा कार्यक्रम राबवायचा आहे याबाबत स्पष्ट आणि सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या आज आपण पाहणार आहोत. तर विद्याप्रवेश स्टार्स प्रकल्पांतर्गत विद्याप्रवेश हा उपक्रम आपल्याला बारा आठवड्यासाठी म्हणजेच तीन महिन्यासाठी घ्यायचा आहे. तर यासंबंधित जी मार्गदर्शिका आहे ती आज आपण पाहणार आहोत. तर निपुण भारत अंतर्गत आपल्याला विद्याप्रवेश हा उपक्रम घ्यायचा आहे. तर यामध्ये काय देण्यात आलेलं आहे ते आपण अनुक्रमणिकेतून समजावून घेऊया. तर सुरुवातीला विद्याप्रवेशची प्रस्तावना आहे, शाळापूर्व तयारी कार्यक्रमाची उद्दिष्ट देण्यात आलेली आहेत, जी विकासात्मक ध्येय ठरवलेली आहेत, तीन विकासात्मक ध्येय या ठिकाणी दिलेली आहेत. शाळापूर्व तयारी कार्यक्रमाचे अध्यापनशास्त्र सांगितलेलं आहे आणि या विद्याप्रवेश कार्यक्रमाचे नियोजन आणि कार्यवाही स्पष्ट केलेली आहे. मुलांच्या श क्षमता विकासाचे निरीक्षण आणि मूल्यांकन, पालकांचा सहभाग, नियमित उपक्रम, साप्ताहिक कृती नियोजन आणि तीन विकास ध्येय आहेत. त्या विकास ध्येयांना अनुसरून मार्गदर्शक सूचना आणि त्या अंतर्गत जवळपास साठच्या वर प्रत्येक ध्येयाअंतर्गत साठच्या वर उपक्रम या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर महिनावार विद्यार्थ्यांचे मूल्यमापन तक्तासुद्धा देण्यात आलेला आहे आणि आवश्यक असलेले अध्ययन अध्यापन साहित्यसुद्धा देण्यात आलेले आहे. ही तर या ठिकाणी प्रस्तावना आहे ती तुम्ही पी डी एफमध्ये वाचू शकता. त्याच पद्धतीने कार्यक्रमाची उद्दिष्टसुद्धा तुम्ही जाणून घेऊ शकता. आज आपल्याला फक्त विद्याप्रवेश कार्यक्रम आपल्याला बारा आठवड्याचा जो राबवायचा आहे तो कशा पद्धतीने राबवायचा आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर या अंतर्गत नियमित जो नियोजन आहे ते नियमित नियोजन आपण आज पाहणार आहोत. तर आपल्याला विद्याप्रवेश बारा आठवड्यासाठी म्हणजेच तीन महिन्यासाठी घ्यायचा आहे. त्या अंतर्गत नियमित अशा काही कृती उपक्रम आपल्याला या नियोजनातून देण्यात आलेले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. ओके, तर पहा ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा. तर पहा इथं प्रत्येक शनिवारी, प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी तुम्हाला पालक सभासुद्धा घ्यायची आहे. त्याचंसुद्धा नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रत्येक शनिवारी पालक सभेमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे याचेसुद्धा तक्ते इथं पहिला शनिवार, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असं पूर्ण नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता बघा, नियमित उपक्रम कोणते घ्यायचे हा महत्त्वाचा भाग आपण पाहूयात. विद्याप्रवेश कार्यक्रमाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी नियोजन आणि त्याची कार्यवाही आपल्याला करायची आहे. तर दैनंदिन नियोजनामध्ये आपल्याला सुरुवातीला स्वागत भेट घ्यायचा आहे. दररोज विद्यार्थ्यांना पहिल्या तासाला स्वागत भेट घ्यायची, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने स्वागत करायचं आहे. त्यानंतर आमची दैनंदिनी, मुक्त खेळ, पायाभूत साक्षरता या अंतर्गत तुम्हाला भाषा विषयांचं वाचन, लेखन, इतर उपक्रम, इतर अध्ययन निष्पत्ती कौशल्य यावर आधारित उपक्रम घ्यायचे आहेत. आणि पायाभूत संख्याज्ञान, परिसर अभ्यास आणि विज्ञान या अंतर्गत गणितातील विविध संकल्पना स्पष्ट करणे हा घटक तुम्हाला इथं घ्यायचा आहे. त्यानंतर भोजन, भोजनांतर्गतसुद्धा स्वच्छतेच्या सवयी, भोजनाच्या चांगल्या सवयी तुम्हाला इथं विद्यार्थ्यांना समजावून द्यायच्या आहेत. सर्जनशीलतेचा विकास यामध्ये कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, कला कार्यानुभव यावर आधारित उपक्रम घ्यायचे आहेत. मैदानावरील खेळ या अंतर्गत शारीरिक शिक्षणावर भर द्यायचा आहे. आणि निरोप अंतर्गत दररोज विद्यार्थ्यांना निरोप देताना तुम्हाला एखादी गोष्ट, विनोद, कविता सांगून विद्यार्थ्यांचा निरोप घ्यायचा आहे. तर हे दैनंदिन नियोजन करीत असताना दररोज आपल्याला हे जे बारा आठवडे आहेत ते कशा पद्धतीने घालवायचे आहेत पहा. दररोज पहिली तासिका ही स्वागत भेटची असणार आहे. यामध्ये तुम्ही विविध उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांचं स्वागत करू शकता. त्यांच्या नावाने तुम्ही त्यांना बोलावून स्वागत करू शकता. वॉर्म अप ॲक्टिव्हिटी घेऊ शकता. मुलांची आरोग्य तपासणी घेऊ शकता. वर्तुळात, अर्धवर्तुळात वेगवेगळ्या प्रकारच्या कृती तुम्ही घेऊ शकता, गोष्टी सांगू शकता. तुम्ही स्वागत भेट या तासिकेला वेगवेगळ्या पद्धतीने काही उपक्रम राबवून ही तासिका घेऊ शकता. ओके. त्यानंतर दुसरी तासिका तुम्हाला घ्यायची आहे आमची दैनंदिनी. तर तुम्हाला याच पद्धतीनं या बारा आठवड्याचं टाचणसुद्धा काढता येईल बारा आठवड्यात याच पद्धतीने. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की अशा पद्धतीने जर आपल्याला विद्याप्रवेश उपक्रम घ्यायचा असेल तर आपला जो अभ्यासक्रम आहे भाग एक, भाग दोन, भाग तीन, चार हे कधी पूर्ण करायचं? तर माझ्या माझ्यानुसार, माझ्या मतानुसार बरं का, तर त्या भाग एक भाग दोनमधल्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत ते तुम्हाला या वेळापत्रकात, या टाचनामध्ये बसवायचे आहेत. आता स्वागतपर आहे, तिथं तुम्ही तुमच्या कला कार्यानुभवामध्ये एखादी गोष्ट बसवा, कृती बसवा आणि त्यातून तुम्ही स्वागत समारंभ घेऊ शकता. आमची दैनंदिनीमध्ये तुम्हाला एक दिनदर्शिका वर्गात तयार करायची आहे. त्या अंतर्गत रोज ध वार, दिनांक, महिना, वर्ष पाहण्याची सवय विद्यार्थ्यांना लावायची आहे. तुम्ही त्यावर आधारित एखादं शैक्षणिक साहित्य तयार करा किंवा रोज फळ्यावर तुम्ही लिहित जावा की वर्ष कोणतं आहे, महिना कोणता, वार कोणता आणि दिनांक कोणता, आणि दररोज त्याचं वाचन विद्यार्थ्यासमोर जाणून बुजून घ्यायचा. आणि विशेष म्हणजे आजचा वाढदिवस अंतर्गत ज्याचा वाढदिवस आहे त्या विद्यार्थ्याचं नावसुद्धा तुम्हाला दररोज फलकावर लिहायचं आहे. त्यातून विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास साधला जाणार आहे. त्याच पद्धतीने हजेरी तक्ता तयार करायचा आहे. हजेरी तक्ता करत असताना सुद्धा वेगवेगळे नमुने तुम्ही करू शकता. तर या मार्गदर्शिकामध्ये इथं तक्ता दिलेला आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. कार्ड शीटवर सुरुवातीला तुमचं नाव, खाली विद्यार्थ्यांची नावं आणि पुढं आपली हजेरी जशी असते त्याप्रमाणे करा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, परत सोमवार, मंगळवार आणि एक, दोन, तीन अशी तारीख घाला, वर महिना घाला. एकंदरीत काय आपला जो हजेरी तक्ता आहे त्या हजेरीच्या पानाप्रमाणेच तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो वर्गात लावायचा आहे. आणि सगळ्यात सोपी कृती म्हणजे हजेरी, जुन्या हजेरीमधले पान असतील तर तेही तुम्ही चिटकवू शकता एखाद्या पुठ्ठ्याला. आणि विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, दररोज स्वतःपासून सुरुवात करायचं. मी जर वर्गात हजर असेल तर त्या दिनांकाला, त्या वाराला मी माझ्या नावासमोर बरोबर अशी टीक करणार आहे. तर विद्यार्थ्यांनासुद्धा तीच कृती करायला सांगायचं आहे की स्वतःचं नाव पाहून त्यासमोर बरोबर असं खूण करायचं आहे उपस्थित असल्यास. अनुपस्थित असल्यास काही वेळ पाहून त्यानंतर तुम्ही त्यांच्या नावासमोर फुली मारायची. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थी स्वतः स्वतःची हजेरी दररोज लिहितील. हवामान तक्तासुद्धा तुम्हाला याप्रमाणे तयार करायचा आहे. दररोजचं हवामान कसं आहे ते तुम्हाला वर्गात विद्यार्थ्यांना टिकमार करून सांगायचं आहे. ओके, अशा प्रकारचा तक्ता तुम्ही वर्गात लावू शकता. मग जर दररोज दररोज तक्ते करणे किंवा दर आठवड्याला तक्ते करणे जमत नसेल तर आपल्या वर्गाच्या बाजूला जे फलक आहेत, जादा फलक घ्या, त्या फलकावर तुम्ही आखून ठेवू शकता, जेणेकरून पुन्हा महिना, वार, दिनांक पुसून तुम्हाला पुढच्या आठवड्यासाठी, पुढील महिन्यासाठी वापरता येईल. सोपा मार्ग तुमच्यासाठी मी हा सुचवत आहे. मुक्त खेळ या अंतर्गत तुम्ही कला, कार्यानुभव किंवा शारीरिक शिक्षण या किंवा भाषा, गणितवर आधारितसुद्धा मुक्त खेळ घेऊ शकता.
भाषिक विकास, गणिती विकास, तुमच्या पाठ्यपुस्तकावर आधारितच मुक्त खेळांचा समावेश तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि त्या अंतर्गत कोणता खेळ घेणार आहे हे तुम्ही टाचनामध्ये नमूद करू शकता. यामध्ये विद्यार्थ्यांशी जास्तीत जास्त संवाद साधायचा आहे. मग वाचन क्षेत्राशी संबंधित मुक्त खेळ तुम्ही घेऊ शकता. शोध, इथं काही गणितीशी वर्गाबाहेरील क्षेत्र, कला क्षेत्र म्हणजे प्रत्येकच आलं, वाचन, लेखन, गणित, कला, कारणभूत मुक्त खेळ घेऊ शकता. ओके. त्यानंतर चौथी तासिका असणार आहे पायाभूत साक्षरता. या अंतर्गत तुम्हाला भाषा विषयावर आधारित उपक्रम घ्यायचे आहेत. मग या अंतर्गत तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकातील भाषेवर आधारित घटक त्या टाचनामध्ये लिहू शकता आणि ती साक्षरता विद्यार्थ्यामध्ये निर्माण करू शकता. ते करत असताना इथं काही तुम्हाला कौशल्य कशा पद्धतीने विकसित करायची त्यासंबंधी मार्गदर्शन दिलेले आहे. प्रारंभिक वाचन, प्रारंभिक लेखन याचं वाचन करूनसुद्धा त्याचा तुम्ही वापर करू शकता आणि तुमच्या भाग एकमधील जो घटक आहे तो या ठिकाणी तुम्ही पायाभूत साक्षरतेमध्ये घेऊ शकता. त्यानंतर पायाभूत संख्याज्ञानमध्ये तुमच्या पायाभूत साक्षरतामध्ये भाषा आणि इंग्रजीचा स्वभाव समावेश करा आणि पायाभूत संख्याज्ञानमध्ये तुम्हाला परिसराभ्यास घ्या किंवा तुमच्या पुस्तकामध्येच कला कारणभूचे उपक्रम घ्या किंवा गणित घ्या, याचा वापर करूनसुद्धा तुम्ही इथं टाचन लिहू शकता. गणिती कोपरा तुम्ही तयार करू शकता. म्हणजे तुमची जी शंका होती की विद्याप्रवेश उपक्रम जर तीन आठवडे राबवायचा असेल तर भाग एकचं पुस्तक आपण कधी पूर्ण करायचं, तर त्याचा सोपा मार्ग मी तुम्हाला या ठिकाणी सांगते की विद्याप्रवेश आणि भाग एक यांचा समन्वय साधून आपल्याला हा बारा आठवड्याचा कालावधी पूर्ण करायचा आहे. त्याच पद्धतीने विद्याप्रवेशच्या कृतीपुस्तिकासुद्धा विद्यार्थ्यांसाठी आलेल्या आहेत, त्याचासुद्धा वापर करा. सुयो सुनियोजित वापर केल्यास नक्कीच हे शक्य आहे. त्यासाठी शिक्षक मार्गदर्शिका वाचा, विद्यार्थी कृतीपुस्तिका पहा. कृतीपुस्तिका तुम्ही एखाद्या तासाला विद्यार्थ्यांकडून गोलामध्ये बसून तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. पायाभूत संख्याज्ञानमध्ये तुम्हाला गणित विषयाची पायाभूत साक्षरता तयार करायची. सहावी तासिका तुमची असणार आहे भोजनाची. तर भोजनाचा जो रिसेस आहे, सुट्टी आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांसोबत जेवणासाठी आरामसाठी अधिक वेळ मिळतो. तर यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांच्या जेवणापूर्वी योग्य पद्धतीने हात धुतात का, मित्रमैत्रिणीसोबत आनंदाने जेवण करतात का, जमिनीवर बसून न सांडता जेवण करतात का, अशा छोट्या छोट्या कृती तुम्हाला निरीक्षणातून करायच्या आहेत. तर भोजन ही सहावी तासिका असणार आहे. नंतर सातवी तासिका आहे सर्जनशीलतेचा विकास. या अंतर्गत कला कारणभू यावर आधारित एखादे उपक्रम, कृती याचा भर घालू शकता. आणि पहा, कला कारणभूचा घटक छोटा असल्यामुळं विद्याप्रवेशच्या ज्या मार्गदर्शक कृतीपुस्तिका दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी, त्या कृतीपुस्तिकेतले खेळ, त्या कृती पत्रिका तुम्ही या तासाला पूर्ण करून घेऊ शकता, कारण त्यामध्ये अनेक सर्जनशील विकासावर आधारित खेळ देण्यात आलेले आहेत, ते तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. आठवी तासिका असेल मैदानावरील खेळ, तर तीस मिनिटे तुम्हाला हा खेळ घ्यायचा आहे. तुमच्याच भाग एकमध्ये खेळू करू शिकू, त्यामध्ये खेळू अंतर्गत जे खेळ आहेत ते घेऊ शकता किंवा त्यांच्या शारीरिक विकास साधण्यासाठी दोरीवरच्या उड्या, धावणे, अनेक संरचित उपक्रम, बागकाम, खोदकाम अशा पद्धतीचे उपक्रमसुद्धा तुम्ही आठव्या तासिकेला घेऊ शकता. या आठव्या तासिकेला विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर नेणं आवश्यक आहे आणि त्यांच्या शारीरिक क्षमता विकसित करण्यासाठी विविध खेळ घेणं आवश्यक आहे. त्यानुसार त्यानंतर नववी तासिका असणार आहे निरोप, त्याला आपण गुड बाय सर्कल टाईम म्हणतो. या अंतर्गत तुम्हाला विद्यार्थ्यांची दिवसभर काय झालं यावर चर्चा करायची आहे. तीस मिनिटाचा कालावधी देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी द्यायची आहे. त्यांना कोणत्या कृती आवडल्या, कोणती संकल्पना समजली नाही तर ती संकल्पना पुन्हा समजून देण्याची संधी त्यांना द्यायची आहे. मुले उत्साहात घरी जातात यासाठी तुम्हाला प्रयत्नशील राहायचं आहे. तर हे करत असताना विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी बसणे आवश्यक आहे. प्रत्येक मुलाला प्रश्न विचारा, प्रत्येक मुलाचे अनुभव ऐकून घ्या, प्रत्येक मुलाला अनुभव सांगण्याची संधी द्या, प्रत्येक मुलाचे निरीक्षण करून त्याच्या नोंदी ठेवा आणि जी दर शनिवारी तुम्ही पालकसभा घेणार आहात त्या पालकसभेमध्ये तुम्ही यावर चर्चा करा. शेवटी एखादं छानसं गाणं गाऊन, विनोद सांगून मुलांचा निरोप घ्या. तर पहा, पालकसभा दर शनिवारी घ्यायची का हा प्रश्नसुद्धा तुम्हाला निर्माण झाला असेल. तर आपल्याला या नियोजनानुसार घ्यायची आहे. जमत नसेल ऑनलाईन, तुम्ही घरी गेल्यानंतर ऑनलाईन सभासुद्धा घेऊ शकता आणि प्रत्येक पालकाला त्याच्या पाल्याविषयीचं जी प्रगती आहे त्यावर तुम्ही चर्चा करू शकता, जेणेकरून पालक सभेचा जो वेळ शाळेत जाणार आहे तो तुम्हाला वाचेल. तर पहा, एक कृती संपला. आता दिवसभर नऊ तासाचं तासिकेचं नियोजन, नियमित नियोजन इथं देण्यात आलेलं आहे. तर त्यानुसार तुम्ही टाचन काढा, त्यानुसार तुमचं नियमितचं अध्ययन अध्यापन ठेवा आणि ते करत असताना प्रत्येक तासिकेनंतर मोकळिका घ्यायची आहे. मोकळिका म्हणजे काय, एका कृतीतून दुसरी कृती घेत असताना विद्यार्थ्यांना त्या कृतीमधला बदल आहे तो बदल जाणवला पाहिजे. मग खूप काही मोठी कृ मोकळिका घ्यायची नाही, तर बसून व्यायाम घेणे, हाताच्या हालचाली घेणे, स्टँडअप, सिट डाऊन अशा छोट्या छोट्या कृती घेणे, टाळ्यांचे प्रकार घेणे, छोट्या छोट्या मोकळिका तुम्ही घेऊ शकता आणि विद्यार्थ्यांना पुढील कृतीसाठी सज्ज बनवू शकता. तर या पुस्तिकेमध्ये पहा, पुढे की नाही पूर्ण नियोजन देण्यात आलेलं आहे. पूर्ण बारा आठवड्यांचं नियोजन देण्यात आलेलं आहे. बारा आठवड्यामध्ये नियमित कोणकोणत्या कृती घ्यायच्या आहेत ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर ते देत असताना काही तिथं शॉर्ट फॉर्म्स वापरले आहेत. शॉ ते पहा, जी वन म्हणजे गोल एक म्हणजेच आपलं विकासात्मक ध्येय एक, जी टू म्हणजे गोल टू विकासात्मक ध्येय दोन, जी थ्री म्हणजे गोल थ्री विकासात्मक ध्येय तीन आणि एच डब्ल्यू म्हणजे health and wellbeing, E C L म्हणजे effective communicator language one, I L म्हणजे इन्व्हॉल्वड लर्नर. तर याविषयी मार्गदर्शन मी पुढील व्हिडिओमध्ये करणार आहे. तर या मार्गदर्शिकेच्या सुरुवातीलाच बघा तीन विकासात्मक गोल ध्येय दिलेली आहेत. ती ध्येय तुम्ही पाहिलात आणि अध्यापनशास्त्र जर पाहिलात तर तुम्हाला हे पूर्ण लक्षात येईल. आता व्हिडिओ खूप वाढेल म्हणून मी काय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. फक्त तीन विकासात्मक ध्येय सांगून मी इथं हा व्हिडिओ थांबणार आहे. त्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपल्या अध्ययन अध्यापनाचं अध्यापनशास्त्र आणि तीन गोल हे मी तुम्हाला नक्की सांगेन. पहा, विकासात्मक ध्येय एक आहे, मुले उत्तम आरोग्य आणि स्वास्थ्य राखतात, यालाच हेल्थ आणि वेलबिंग असं म्हटलेलं आहे. मुले प्रभावी संवादक बनतात, इफेक्टिव्ह कम्युनिकेटर. आणि तिसरा आहे, मुले सक्रिय अध्ययनार्थी बनतात व त्यांच्या लगतच्या परिसराशी जोडली जातात, इन्व्हॉल्वड लर्नर. तर या तीन विकासात्मक ध्येयावर आधारित कृती, नियमित उपक्रम देण्यात आलेले आहेत. प्रथमतः तुम्हाला नियमित अन उपक्रम मी का सांगितले तर तुम्हाला दररोजचं टाचन काढण्यासाठी उपयुक्त ठरेल आणि बारा आठवडे म्हणजे तीन महिन्याचं नियोजन तुम्ही या पद्धतीने तयार करू शकता. याचं मासिक नियोजन तुम्ही तयार करू शकता. यासाठी मी प्रथमतः तुम्हाला याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या शिक्षक बंधू भगिनींनासुद्धा हा शेअर करा. जाता जाता एवढं सांगेन की ही मार्गदर्शक पुस्तिका मी वाचली, अभ्यासली आणि पाठ्यपुस्तक आणि ही विद्याप्रवेश यांचा समन्वय साधण्याचा मी स्वतः प्रयत्न केलेला आहे. यामध्ये स्वतःमध्ये मी काही माझ्या स्तरावर मी बदल केलेले आहेत. ते बदल तुम्हाला मान्य असतील तर तुम्हीही करू शकता. आणि या आवर आधारित मासिक नियोजन आणि टाचनाचा नमुना मी जरूर शेअर करेन. तोपर्यंत धन्यवाद.